जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव 16 एप्रिल 2019चे. पाहूयात कोल्हापूरचे आवक आहे 5470 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. औरंगाबादचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 732 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 13,720 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. श्रीगोंदा चिंबळे आवक आहे 2316 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 910 रुपये. नांदुरा आवक आहे 160 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 350 रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे 9440 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 420 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे 15,306 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. धुळ्याचा लाल कांदा आवक आहे 6728 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 760 रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे 1160 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. पंढरपूरचा लाल कांदा आवक आहे 895 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. पाथर्डीचा लाल कांदा आवक आहे 325 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 515 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 16,244 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 131 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 19 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 44 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 84 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. धुळे पांढरा कांदा आवक आहे 8 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1040 रुपये. जळगावचा पांढरा कांदा आवक आहे 40 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 775 रुपये. येवला अंदरसर उन्हाळी कांदा आवक आहे 4000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 901 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा आवक आहे 3728 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 775 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा आवक आहे 21,222 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1051 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक आहे 5715 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 975 रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे 3250 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1001 रुपया. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे 21,948 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे 16,350 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 955 रुपये. चांदवड उन्हाळी कांदा आवक आहे 12,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 951 रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे 3100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 948 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे 33,451 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1172 रुपये. पिंपळगाव साईखेडा उन्हाळी कांदा आवक आहे 9080 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 859 रुपये. गंगापूर उन्हाळी कांदा आवक आहे 285 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे 4150 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 925 रुपये. उमराणी उन्हाळी कांदा आवक आहे 20,500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1005 रुपये. नामपूर उन्हाळी कांदा आवक आहे 10,200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1010 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.